अजू, तुला एक विचारू का रे?
हा, विचार ना.
प्रेम आणि खरं प्रेम यामध्ये फरक काय?
प्रेम म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो, ती व्यक्ती आपल्यावर प्रेम करते, दोघांची मनं जुळतात, एकमेकांना साथ देतात शेवटपर्यंत, हे असतं प्रेम.
आणि खरं प्रेम म्हणजे?
खरं प्रेम म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो आणि त्या व्यक्तीला आपली किंमत नाहीये हे माहिती आहे आपल्याला, तरी सुद्धा आपण त्याच व्यक्तीवर प्रेम करतो. ती व्यक्ती आपल्या आयुष्यात कधी येणार नाही आहे हे माहिती असून सुद्धा आयुष्यभर मरेपर्यंत आपण त्याच व्यक्तीवर प्रेम करतो, हे असतं खरं प्रेम.
प्रेम आणि खरं प्रेम हे दोन्ही गोष्टी कधी कोणासोबत झालेत का?
आजकालच्या या कलियुगाचं काय सांगू शकत नाही ग, पण एक गोष्ट खरी आहे पण कडू आहे. मुली हे मुलांच्या पैशावर प्रेम करतात आणि मुलं मुलींच्या शरीरावर प्रेम करतात.
जीव पिसाटला.